गणपती घाटात बर्निंग बसचा थरार, चालकाच्या प्रसंगावधानामुळे प्रवासी सुखरूप. श्रीक्षेत्र सप्तशृंगी घाटात ट्रॅव्हल्स बस आगीत खाक. शिर्डीहून सप्तशृंगी गडावर जाणाऱ्या ट्रॅव्हल्स बसने अचानक पेट घेतल्याची घटना गणपती घाटात घडली. चालकाच्या प्रसंगावधानामुळे सर्व प्रवासी सुखरूप असले तरी या आगीत बस जळून खाक झाली आहे. याविषयी अधिक माहिती अशी की ट्रॅव्हल बस ही शिर्डी येथून तामिळ भाविकांना घेऊन सप्तशृंगी गडावर येत असताना बसने गडाच्या गणपती घाटात अचानक पेट घेतला. या आगीत MH 04 GT 1645 या क्रमांकाची ट्रॅव्हल्स बस जळून भस्मसात झाली. गणपती घाट चढताना अचानक बसच्या इंजिनमधून धूर येत असल्याचे चालक यांच्या निदर्शनास आले. त्यांनी बस बाजूला थांबवून बसमधील सर्व 19 भाविकांना सुखरूप खाली उतरवले. काही क्षणात बसने पेट घेतला. या वेळी चालकाने बसमधील पाणी फेकून आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र आगीने रौद्ररूप धारण केले. त्यामुळे बस आगीत जळून खाक झाली. या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नसल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. नांदुरी येथून खाजगी वाहन जुगल उपाध्याय यांचा पाण्याचा टँकर येत असताना टँकरमधील पाण्याच्या सहाय्याने श्रीक्षेत्र सप्तशृंगी गडावरील सामाजिक कार्यकर्ते संदीप बेनके व टँकरचा मालक, गडावरील ग्रामस्थांनी पाण्याचा मारा करून व आपत्ती व्यवस्थापन अग्निरोधक साधनांच्या मदतीने आग आटोक्यात आणली. आगीमुळे काही काळ या मार्गावरील वाहतूक कोंडी झाली होती. या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही. या घटनेचा पुढील तपास नांदुरी पोलीस करीत आहेत.
ही गाडी कुठून आली होती आता?
शिर्डी, नाशिक, नाशिक.
बरं, गाडीचा नंबर काय आहे?
MH 04 GP 1645.
बरं, हे आग लागण्याचं कारण सांगू शकाल का आपण?
हा, धूर निघायला लागला ना. धूर निघायला लागला. तर मी असं मला साईडला गाडी उभी केली. पाहिलं, थोडंसं पाणी बिणी मारलं जो पण आणि पेट धरला मग तिनं.
बरं, आणि गाडीमध्ये टोटल किती प्रवासी होते?
19 होते.
बरं, आणि हे कुठून आले, म्हणजे कुठून बसले होते आपल्या गाडीमध्ये?
आपल्या गाडी शिर्डीहून बसली होती.
बरं, म्हणजे शिर्डी टू सप्तशृंगगड भाडं होतं का आपलं?
हा, हो सर.
कुठल्याही प्रकारची काही कुठली नुकसान वगैरे नाही झालं, फक्त गाडी झाली तेवढीच ना?
हो सर.